जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो. <coughs> हा ताई, कशा आहेत?
हॅलो.
हॅलो, मी अनुभव सांगते.
हां, सांगा ताई, सांगा.
सांगा का? हा.
हो, सांगा ना.
हो, अहो काही नाही, मी अ, हे करून राहिली, गुरुवार करून राहिली.
हां, हां.
मी काही आधी सेवेत नव्हती, पण माझ्या मावशी होत्या सेवेत.
हां, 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 हां.
मला खूप दिवसाचा अर्थरायटिस आहे, पंचवीस वर्षापासून.
अरे बापरे!
मी हो, मी काहीच करू शकत नाही, काहीच नाही. नुसतं आता याच्यावर बसून सेवा करते, खुर्चीवर बसून.
हां, हां.
हा, तर मग मी गुरुवार पकडले.
हां, हां.
तर एक दिवस काय झालं, मी स्वामी समर्थाचं हे केलं, जप वगैरे केला आणि मग माझा मला कोणाचा तरी फोन आला होता.
हां, हां.
मी काही तो उचलला नाही.
अच्छा. हं.
नंतर मग मी काय केलं, सगळं झाल्यानंतर पोथी वगैरे वाचली मी.
हं.
नंतर मग फोन पाहायला गेली, मोबाईल.
हां, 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 हां.
अहो अक्षरशः ना स्वामींचा फोटो दिसला, पगडी वगैरे घालून छान फेटा वगैरे, आणि तो फोटो किनी डोळे आहे ना त्यांचे, चार पाचदा त्यांनी खालीवर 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 केले.
हां.
मी थक्कच झाली. मी म्हटलं हे असं कसं झालं बा.
हां.
हं? आणि नंतर एक दिवस असं झालं की यांना, माझ्या मिस्टरांना बरं नव्हतं, खूप टेम्परेचर होतं.
हां. हां.
आणि मग ते काय केलं त्यांनी, दवाखान्यात गेले. ती दवाखान्यात गेल्यानंतर त्यांना काही माहित नाही आपली पॉकेट पडलं म्हणून, पर्स पडली म्हणून.
हां, हां, हां. हां. हं.
आणि मग ते घरी आले आणि थंडी वाजत होती, ते झोपले.
हां, हां.
झोपल्यानंतर नुकतंच मी हे सारामृत वाचलं गुरुवारी आणि इथे बसली.
हां, हां.
तेवढ्यात बारा वाजले होते. बारा वाजता एक मुलगा आणि आमच्याकडे त्या मॅडम आहे, तर त्या मॅडमला मी ओळखत नाही, त्या लांब आहे थोडी शाळा.
हं. हां, हां, हां. हां. हां, हां.
तर त्या मॅडम घेऊन आल्या मुलाला आणि ते म्हणाल्या की हे पॉकेट तुमचं आहे का, कारण याच्यावर हो याच्यावर पूर्ण ऍड्रेस आहे म्हणे तुमचा.
हां. अगो बाई! हां.
त्या त्यांचे पूर्ण कागदपत्र त्याच्यात होते ना, म्हणजे पूर्ण जे काही असतात ना आपले गाडीचं ड्रायव्हर लायसन, हे वोटिंग लिस्ट, हे आपले सगळे जे काही असतात ते पूर्ण त्यांचं
हो, हो, हो. हो, हो, हो. हो, हो.
त्याच्यामध्ये होतं. मग त्यांनी हे पाहिलं, आणून दिलं.
हां, हां.
पर्समध्ये हजार रुपये होते, ते तसेच राहिले.
हं.
त्यांनी हो, पैशासोबत आणून दिलं.
बापरे! अरे!
आणि ना त्यात पाच रुपये होते, पाच रुपये होते चिल्लर.
हां, हां.
तर त्या मॅडम काय म्हणे, मी म्हणे ह्या मुलाला पाच रुपये दिले म्हणे तुमच्या ह्याच्यातले. तर मी म्हटलं छान आहे म्हटलं, चांगलं आहे म्हटलं.
आई गं! <chuckles>
तर मग या ना म्हटलं, बसा ना म्हटलं. त्यांना आग्रह केला माझ्या सुनीनी. तर त्या म्हणे नाही म्हणे, माझी शाळेची वेळ आहे म्हणे, पुन्हा कधीतरी येईल म्हणे मी म्हणे.
हां.
आणि लगेच निघून गेल्या.
बरं. अय्या!
आणि मग तिसरा गुरुवार होता कालचा, आता हा गुरुवार आला ना, ह्या गुरुवारी काय झालं की यांना कोणाला तरी पैसे द्यायचे होते, मित्राला वगैरे तीस हजार रुपये त्यांनी मागितले असं देत देत असं यांनी त्यांनी मग चेक वगैरे लिहिला घरी आणि हे बँकेत गेले.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां.
तर चेकच हरवला त्यांचा.
हो.
खूप खूप शोधलं चेक, मिळालाच नाही तीस हजाराचा चेक.
हां. बाप
मग मी म्हटलं जाऊ द्या आता काय हे म्हणे, आता मी शोधलं तर खरं, आता जे होईल ते होईल म्हणे.
हं.
तर मी म्हटलं काहीच होणार नाही, आपले स्वामी आहे म्हटलं.
हां.
तर तर आम तो इथे एक झोपडपट्टी आहे आमच्याकडे तिकडे जगदीशनगर, तिथला मुलगा होता, त्यांनी दुसऱ्या दिवशी चेक आणून दिला.
बापरे!
<laughs> बघा तीस हजार असल्यानंतर कोणाची वृत्ती फिरत होती ना, तर त्यांनी चेक आणून दिला.
<chuckles>
असे मला अनुभव आलेले आहे, म्हणून मी म्हटलं मॅडमला सांगा.
हो. नाही खूप छान मी शेअर करते.
हो,
तुमचं नाव काय म्हणालात ताई?
माझं विजया देशमुख, विजया अशोकराव देशमुख, नागपूरवरून बोलते मी.
हां. बरं, बरं. मी शेअर करते.
आणि मी काय म्हटलं मॅडम, मी तुम्हाला Swami Om चॅनलमध्ये मला ऍड करून घ्या म्हणून मी मेसेज केला होता तुम्हाला.
हो. हा नंबर अ, शाळेचा आहे ताई आता.
हो का ताई, केला होता ना?
<unintelligible> हो, त्या नंबरवर मेसेज करा हां.
हा तर तो हो हो नाही.
हां.
हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.